स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कशेळीमध्ये जे कशेळीमध्ये जे आहे पतपेढी जागृती नागरिक संस्था जी पतसंस्था होते, या पतसंस्थेचं अनेक दिवसांपासून हे प्रकरण सध्या न्यायालयामध्ये सुरू आहे आणि निबंधक जे सहकार खात्याकडे सध्या सुरू आहे. साधारणपणे या संस्थेकडे दोन कोटी जे आहेत जे आहेत थकबाकी आहे, एक कोटी काय ते जमा झालेले दिसून येत आहेत आणि अशा प्रकारे या संस्थेचं प्रकरण जे आहे न्यायप्रविष्ट असल्यामुळे मात्र बरेच जे खातेदार होते साधारणपणे मोठे मोठे यामध्ये संस्थेमध्ये मोठे मोठे खातेदार होते, मात्र त्या शेतकरी कामगार पक्षाच्या एका नेत्यांनी जे आहे मोठ्या प्रमाणात कर्ज घेतलं होतं त्या परिवाराच्या नावाने. मात्र हा शेतकरी कामगार पक्षाचा नेता आता कर्ज न भरता तो प फरार झालेला आहे. त्यामुळे जे बाकीचे जे आहे ते त्यांच्यामुळे जे आहे ते काही नेते जे जे काही प संस्थेमध्ये जे पतसंस्थेमध्ये संचालक असतात, अध्यक्ष असतात, ते सगळे अडचणीत आलेले त्या नेत्यांमुळे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाच्या त्या नेत्यांनी आपल्या परिवाराच्या नावावर खूप मोठे हे घेतलं, त्याला काय म्हणतात, कर्ज घेतलं. मात्र कर्जाचं पैसे असताना सुद्धा त्यांनी कर्जाची परतफेड न केल्यामुळे सध्या तो नेता अडचणीत सापडलेला आहे आणि तो सध्या फरार असल्याची माहिती सूत्रांकडून दिली आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाचा जो पूर्वीच्या काळामध्ये बडा नेता होता तो आता मात्र या नागरिक जी आहे पतसंस्था या जे लोन घेतलं होतं ते परतफेड न केल्यामुळे पोलीस मोठ्या प्रमाणात कारवाई करू शकते या दृष्टीने घाबरून तो फरार झाल्याची माहिती विकासनामाच्या हाती झालेली आहे. त्यामुळे दोन वर्षापासून जिथे प्रशासक आहे, पाच वर्ष झालेले हे बंद आहे आणि आणि जे आहेत काही लोकांनी आता तेरा लाख रुपये काही लोकांनी भरलं होतं मोठं, त्यामुळे साधारणपणे एक कोटीच्या आसपास जे आहे ते थकबाकी आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे पतसंस्था सहकार जगला पाहिजे, सहकार नफा न तोटा या सहकार तत्वावर आजपर्यंत सहकाराचं तत्व आहे. मात्र काही लोक जे आहेत सहकारी संस्था मोडीत काढण्याचा प्रयत्न सध्या सुरू झालेला आहे. तर पेण अर्बन बँकेचा असाच प्रकार आहे, थकबाकीमुळे तिथले लोक कर्ज हे सगळा विषय पेण बँकेनं अर्बन बॅ पेण बँकेचा आपला विषय अजूनपर्यंत लोकांना पैसे मिळाले नाही आहेत. कर्नाळ बँकेचा प्रश्न आहे, इकडे आता जागृती सहकारी पतपेढी जी कशी आहे तिथला प्रश्न आहे. त्यामुळे सहकार हा जो काय मोडीत क काढतायत की काय राजकीय लोकं असतील किंवा काय लोकं, असा सगळा प्रश्न या निर्माण झालेला आहे. त्यामुळे पूर्वी सहकार तत्वावर अनेक पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकार तत्व अनेक बँका आजही सुरू आहेत आणि आजही गरिबांना, सर्वसामान्य लोकांना लोन जे आहे सहकारी संस्था पतपेढी हे दिली जाते. कारण सहकार तत्वावर ही लोन पटकन मिळतं, कारण तेरा चौदा पंधरा टक्के लोन दिलं जातं. इतर बँका मात्र आठ नऊ टक्क्यांनी दिलं जातं, पण त्याच्या खूप कागद रंगवावे लागतात. मात्र सहकारी ही पतपेढी संस्था लवकर कर्ज देते आणि तेरा चौदा टक्के जो असतो व्याजदर ठेवला जातो. त्यामुळे गरिबांना या संस्था किंवा गरिबांच्याच संस्था म्हणून सहकाराकडे पाहिलं जात होतं. स एक सगळे लोक एकत्र येऊन एक पतपेढी लोक काढायचे, सहकार उभा करा. मात्र आज आजकाल सहकार संस्था ज्या आहेत सगळ्या ब बुडीत निघालेल्या आहेत. त्या दृष्टीने बुडवण्याचं काम सध्या राजकीय नेते करताना का दिसत आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकार प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. तिकडे सुद्धा सहकार संस्था आजही उत्तम उदाहरण आहे. बाळासाहेब थोरात असतील, विखे पाटील असतील, अनेक नेत्यांची सहकारी संस्था आहेत. मात्र आपल्या कोकणामध्ये सहकारी संस्था कमी आहेत आणि जे आहेत त्या मोडीत काढण्याचा प्रकार काही लोक करताना दिसून नये. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाच्या बड्या नेत्यांनी जर ते लोन जे आहे चाळीस पन्नास साठ लाख काय होतं ते भरलं असतं तर आज ते काही लोक त्या जे जेल जे तुरु अटक झाले त्यांची सुटका झाली असती. त्यामुळे चुकीच्या पद्धतीने एखा लोन म्हणजे लोन जर भरलं असतं त्या लोकांवर कारवाई झाली नसती. अशा प्रकारे म्हणजे हे सगळे जे पतपेढी संस्थेचा हा सगळा प्रकार आहे. त्यामुळे आपण लोन घेतलं ते देता आलं पाहिजे, कारण सहकारी संस्था जगल्या पाहिजे, पुढे निर्माण झाल्या पाहिजे, ही भूमिका आमचीसुद्धा आहे. त्यामुळे त्या शेतकरी कामगार पक्षाच्या भूमिकेमुळे म्हणजे जो त्यांनी जर लोन भरलं असतं तर हे दोन लोक जे आहेत गेले ते वाचले असते. त्यामुळे अनेक विषयांवर आपण बोलण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी कर्ज न जे लोन आहे ते न भरल्यामुळे अखेर त्या लोकांना जावं लागलं आणि तो शेतकरी कामगार पक्षाचा नेता आता सध्या फरार झालेला आहे. धन्यवाद.